Rakshabandhan म्हणजे काय, तर रक्षा करण्याचं बंधन. आता बंधन म्हणजे सोपा सरळ आपल्याला अभिप्रेत असलेला अर्थ म्हणजे भावा बहिणीमधला केअरिंग आणि शेअरिंगचा एक सुंदरसा बॉन्ड, नात्यांची घट्ट वीण. पण आता हे स्त्रीच्या किंवा बहिणीच्या सुरक्षेचं बंधन हे बंधनकारक आणि जाचक ठरू पाहत आहे का? तर हो, निश्चितच चित्र तर असंच आहे. म्हणजे ही सुरक्षा किंवा हा जो बॉन्ड आहे तो दुर्मिळ होत चालला आहे. अगदी कीनन रुबिन किंवा पुण्याचा एखादा विद्यार्थी अशी काही हाताच्या बोटावर मोजण्याइतकी उदाहरणं सोडली तर आपल्या देशात किंवा जगात स्त्रीचे रक्षक नाही तर भक्षकच दिसू लागले आहेत. आता हे भक्षक लोकसंख्येच्या मानाने जरी कमी असले तरीही ह्या भक्षकांना विरोध न करणारे किंवा त्यांच्यासमोर निर्विकार वागणारे हे सुद्धा भक्षकच आहेत अप्रत्यक्षरित्या. आणि म्हणूनच मला असं वाटतं की हे जे बंधन आहे जर माणुसकीच्या किंवा नैतिक मूल्यांच्या धाग्यातून जर बांधलं जात नसेल ना, तर ते कायद्याच्या चौकटीतनंच बांधलं गेलं पाहिजे. म्हणजे आता rakshabandhan हा घरोघरी साजरा होत होता, होत आहे आणि होत राहणार, तो कौटुंबिक सण आहे. पण आता हे बंधन जे आहे ना ते कायद्याच्या चौकटीत बांधलं गेलं पाहिजे. म्हणजे हे बंधन जर झुगारून दिलं, तो स्त्री असो वा पुरुष असो, कोणीही मानव प्राणी असो, तर त्याला शिक्षाही झालीच पाहिजे. तर हा झाला सुरक्षेच्या दृष्टीने ऐरणीवर असलेला सिरियस मुद्दा. पण माझ्या व्ह्युअर्सना रक्षाबंधनाच्या पवित्र सणाच्या अगणित शुभेच्छा. सो rakshabandhan हा केवळ भावा बहिणीचा सण नाही आहे, तर तुम्ही ज्याच्यावर जीवापाड प्रेम करता कोणत्याही व्यक्तीसोबत तुम्ही तो सण साजरा करू शकता. तर त्याच्या मस्तपैकी सेलिब्रेट करा आणि हो, सुरक्षित राहा. Take care, bye.